पुण्यामध्ये सुरू असलेलं महामेट्रोच्या कामाचा एकूणच आढावा आणि त्या संदर्भातलं थोडंसं एकूण आज सर्व अधिकाऱ्यांसमोरची बैठक संपन्न झाली. माननीय हर्डीकर साहेब होते, माननीय विभागीय आयुक्त होते, आमच्या दोन्ही महापालिकांचे आयुक्त सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. मला असं वाटतं की अनेक वर्षाची मेट्रोची प्रतीक्षा संपली आणि पुण्यात आणि पिंपरी चिंचवड या सगळ्या भागामध्ये प्रत्यक्ष मेट्रो सुरू झाली आणि लोकांचं वर्षानुवर्षाचं स्वप्न पूर्ण झालं. आता आमच्या पुढे आव्हान आहे की पुण्यात भविष्यात या दोन्ही शहरातल्या मेट्रोच्या या विस्तार जे करायचा आहे, ज्या मेट्रो मार्गांचा विस्तार करायचा आहे, शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर कसा करता येईल यासाठी म्हणून प्रयत्न करायचे आहेत. आणि म्हणून त्या अनुषंगानं अनेक नवीन मार्ग सुरू होत आहेत, त्याच्यावरती काम चालू आहे. आत्ता काम चालू असलेल्या मार्गांचं काम लवकर संपतंय. एकूणच मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये एकूण या संपूर्ण शहराला एक चांगल्या प्रकारची सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची सुविधा मला मेट्रोच्या माध्यमातून उपलब्ध झाल्याशिवाय राहणार नाही. खूप चांगलं काम चाललंय, म्हणून महामेट्रोच्या सर्व अधिकाऱ्यांचं, सर्व टीमचं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छाही देतो की प्रत्येक पुणेकराला अभिमान वाटावं अशा पद्धतीचं मेट्रोचं काम पुण्यामध्ये झालंय. आणि पुढच्या काळामध्ये तर मला असं वाटतं की निश्चितपणे देशामध्ये आम्हाला गौरवानं सांगता येईल, अभिमानानं सांगता येईल अशा प्रकारचं चांगलं काम मेट्रोच्या माध्यमातून निश्चित होईल. पुन्हा एकदा या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा.